कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज जी पावसाची नोंद झालेली आहे, काल पडलेल्या ज्या पावसाची नोंद आहे ती पासष्ट पॉईंट पाच मिलीमीटर एवढा पाऊस आज सकाळी दहा वाजता नोंद झालेला आहे आणि काल जिल्ह्यामधल्या त्रेचाळीस मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. या पावसानुसार ज्या आपण ज्या लेवल ज्या आपण मॉनिटर करतो त्या लेवलमध्ये राजाराम बंधाऱ्याची लेवल आत्ताची बारा वाजताची लेवल आहे ती छत्तीस फूट एवढी आहे. इचलकरंजीचा जो बंधारा आहे, इचलकरंजी बंधाऱ्याची लेवल सत्तावन्न फूट दोन इंच एवढी आहे. न नरसिंहवाडीची लेवल चाळीस फूट सहा इंच एवढी आहे. तर या सर्व लेवल आपण मॉनिटर करत आहे. साधारणतः मागच्या चोवीस तासामध्ये राजाराम बंधाऱ्याची लेवल आहे ती सात फुटाने वाढलेली आहे. जी मुख्य धरणं आहेत, मुख्य धरणांमधला विसर्ग जर आपण पाहिला तर राधानगरी धरणामधून अकरा हजार पाचशे क्युसेक्स एवढा विसर्ग सुरू आहे. दूधगंगा धरणातून आत्ता सकाळीच वीस हजार क्युसेक्स एवढा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. कोयना धरणातून सदुसष्ट हजार सातशे क्युसेक्स एवढा विसर्ग आत्ता आहे की जो थोड्या कालावधीने पंच्याहत्तर हजारपर्यंत करण्यात येणार आहे आणि वारणा धरणातून एकोणतीस हजार क्युसेक्स एवढा विसर्ग आहे.